आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरासह परिसरात सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांची गांधीगिरी चांगलीच नवनवीन समस्यांचे विषय घेऊन चांगलीच रंगतदार बनत चालली आहे. आज त्यांनी श्राद्ध सर्व पितृदर्श अमावस्या निमित्ताने वरपाडे रोडवरील अमरधाम मधील शवदाहिन्यावरील सळ्या तोडून उखडल्या आहेत. त्या ठिकाणी प्रेत ठेवताना मोठी अडचण निर्माण होते, म्हणून खाली दगड आणि प्लेवर बॉक्सचा वापर केला जात असतो. सदरील सळ्या उखडल्यामुळे नगरपंचायतचे सपशेल दुर्लक्ष दिसून आल्याने सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी डोळ्यांदेखत ही दुरवस्था पाहून त्यांनी स्वखर्चाने तीनही शवदाहिन्यांवर नवीन सळ्या बसवून वेल्डिंगद्वारे त्या टाकल्यात. अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी शहरातील अनेक नेते, पुढारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी येत असतात, परंतु कुणाच्याही ध्यानीमनी ही दुरवस्था लक्षात येत नसावी का, असाही त्यांनी यावेळी प्रश्न उपस्थित केला. ही दुरवस्था मला सहन झाली नाही म्हणून मी स्वप्नातील आत्मे आज खाली आले असून त्यांच्या वचनपूर्तीसाठी माझ्या सहकारी मित्रांसोबत आज अमावस्येच्या दिवशी ही गांधीगिरी भाग चार द्वारे करत आहे. निदान यावर नगरपंचायतीचे लक्ष जाईल काय, हा संशोधनाचा विषय. यावरून सामाजिक कार्यकर्ते अनिल अरुण देसले यांच्या स्वप्नातील एक कथानक समोर मांडली आहे ती अशी: आज श्राद्ध सर्व पितृदर्श अमावस्या, त्यानिमित्त सर्व आत्म्यांचे आज पृथ्वीवर आगमन झाले आहे. माझ्या स्वप्नात काही आत्मे आले, त्यांनी सांगितले की आम्ही तुमची गांधीगिरी पाहिली, आम्हाला खूप चांगले वाटले, म्हणून एक सांगतो, एक गांधीगिरी आमच्यासाठी करा. आम्ही जिवंतपणी खूप कष्ट, हाल अपेष्टा, संघर्षमय जीवन जगलोत. कधी महिन्यानंतर तर कधी आठ दिवसानंतर पाणी मिळत होतं. आता यात थोडीशी सुधारणा झाली, समाधान वाटले, पण रस्ते आहेत की चंद्रावर चालत आहोत हेच कळत नाही. धूळ तर आमच्या पाचवीलाच पुजलेली होती, ती तुमच्याही आहे, परंतु जेव्हा कोणी मृत्युमुखी पडतो तेव्हा त्याचा शेवटही व्यवस्थित व्हावा ही अपेक्षा आम्ही ठेवतो. कारण स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी मृत आत्म्यास अखेरची मुखाग्नी देताना तरी नीट व्यवस्था व्हावी, कारण तिथे सर्व सळ्या निखळून गळून पडल्यात. त्यासाठी खाली प्लेवर ब्लॉक आणि दगड ठेवून अंत्यविधी होतो. अखेर शेवटी मरणानंतरही अवहेलना होते, इथे तर सोडा. म्हणूनच आजच अरुण देसले यांनी सहकाऱ्यांसोबत स्वखर्चाने सर्व शवदाहिन्या दुरुस्त करून दिल्यात. यासाठी सामाजिक कार्यकर्ते अरुण देसलेसह प्राध्यापक निरंजन वेंदे, प्राध्यापक मधुकर मंगडे, बन्सीलाल बोरसे, नानभाऊ पाटोळे, नाना मिस्त्री, निलेश परदेशी सहकारी हजर होते. गांधीगिरी भाग चार हा देखील शहरात चर्चेचा विषय सुरू झालाय. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.